मी आले माझ्या मामाच्या वाडीमध्ये. तर तुम्हाला माझ्या मामाच्या वाडीमध्ये सिमला मिरचीची लागवड कशी करतात आणि कसं आहे ते दाखवणार आहे. त्यांची ते काय काय वाडीमध्ये लावलं आहे ते आपण पाहणार आहे. मस्तपैकी छानपैकी. चला तर जाऊया वाडीमध्ये.
हे बघा, ही मिरचीची लागवड केलेली आहे, सिमला मिरचीची, आणि पॉली हाऊसमध्ये केलेली आहे. आणि बघा, हे असे धाग्याने वरती बांधून घ्यावे लागतात झाडांना, म्हणजे ती व्यवस्थित मिरची येते, म्हणजे खाली झाडं वाकत नाहीत आणि खुडालाही व्यवस्थित खुडली जाते. हे बघा, छानशी छोटी छोटी मिरची पण लागलेली आहे आणि आजच खुडा पण केलेला आहे. म्हणजे भरपूर सारखी जी आठवड्याने खुडा करतात म्हणजे मिरची काढली जाते, तर ती आज काढलेली आहे, तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, खूप मोठा असा त्यांचा प्लॉट आहे हा वाडीचा. आणि सगळी छोटी छोटी सिमला मिरची सध्या लागलेली आहे आणि मोठी आहे ती काढलेली आहे. हे बघा, इथे पण असा मोठा असा प्लॉट आहे आणि सरळ रांगेतच्या रांगेत असं आणि असं शेड केली जाते पॉली हाऊस. त्यामुळे काय होते, जे रोग वगैरे येत नाही, जे किटाणू वगैरे येत नाही आणि व्यवस्थित अशी मिरची छान असं उत्पन्न निघते आणि चांगल्या प्रतीचं. ही पूर्ण अशी शेवटपर्यंत सिमला मिरचीचीच लागवड केलेली आहे. आणि ह्यांना पाणी वगैरे ड्रीपद्वारेच दिलं जातं. बघा, मस्त अशी झाडं आहेत मिरचीचे इथे. आणि हे आहे वांग्याचा प्लॉट आहे. इथे बघा, मोठी अशी वांगी आलेली आहेत. हे बघा, एक एक वांग किती मोठं आहे बघा, जवळजवळ 500 ग्रॅमचं म्हणजे अर्धा किलोचं एक एक वांग आहे हे. हे भरता वांग आहे, म्हणजे जे भरीत केलं जाते वांग ते वांगी आहेत ही. बघा, एकदम मस्त अशी काळी काळी छान छान फ्रेश फ्रेश ताजी ताजी खूप सुंदर वाटतात बघा. आणि अशी ताज्या ताज्या वांग्याची भाजी खूप सुंदर लागते. बघा, छान अशी वांगी आहेत. त्याचप्रमाणे इकडे हे छोटंसं असं बीटाचं झाड आहे, रोप असं, त्याला बीट अजून आलेलं नाही आहे खाली. त्याची पानं बघा कशी लाल लाल आहेत ती देठ. इथे पण ही वांग्याची झाडं आहेत. आणि माझ्या मामाची वाडी ही माझ्या घरापासून जवळजवळ 10 मिनिटावर आहे. तर आम्ही सांगितलं चल संडे होता, मिस्टरांना सांगितलं आपण वाडीत जाऊया. खूप सुंदर अशी वाडी आहे.
इथे बीट आहे आणि ह्याला बीट लागलेलं आहे बघा, मस्त असं खाली बीट झालेलं आहे. तर मी काढून घेतलं. मी 2 बीट काढलीत बघा, एकदम ताजी ताजी बीट. आपण जेव्हा बाजारातून आणल्यात ते बऱ्याच दिवसाची असतात आणि एकदम ही फ्रेश आहेत. केवढं मोठं वांग आहे ते. माझ्या हातात मस्त अशी 2 बीटं आहेत छानपैकी.
तेव्हा इथे पण वांग्याची झाडं आहेत, प्लॉट आहे वांग्याचा आणि मस्त अशी छान अशी काळी काळी लांबी लांबी मस्त अशी मोठी वांगी आलेली आहेत. हे बघा किती मोठं असं वांग आहे. जवळजवळ माझं एकदम हात बघा एवढा एवढा मोठा असा हाता एवढा असा लांबीला आहे. ही सर्व वांग्याची झाडं आहेत इथे. हे पण वांगी पण पॉली हाऊसमध्ये केले आणि ही आहे सगळी ड्रीप आहे, पाणी सर्व सोडायचं आहे. आणि हे आहेत आता सूर्यफुलाची झाडे बघा, सूर्यफुलाला आहेत ही. आणि प्रत्येक झाडाला एक एक असं मस्त असं मोठं मोठं फूल आलेलं आहे आणि त्यामध्ये एकदम परिपक्व असं बी तयार झालेलं आहे. हे तेल बी आहेत, ह्यापासून तेल काढलं जातं, सूर्यतेल. हे बघा, बघा किती मोठं असं फूल आहे ते. आणि अशी सर्व अशी झालेली आहेत, म्हणजे आता हे परिपक्व असं बी होत चाललेलं आहे. आणि सर्व हा प्लॉट आहे हा सूर्यफुलाचा आहे. हे बघा इथे पण मस्त अशी वांगी आहेत छानपैकी, तीच भरता वांगी भरपूर इकडे तर लागलेली आहे झाडांना. एवढी मोठी मोठी छान छान आहेत आणि एकदम लांबच्या लांब अशा सऱ्या आहेत, म्हणजे याला सरी सांगतात, असं लांबच्या लांब. प्रत्येक झाडावर 5 ते 6 म्हणजे जवळजवळ 3 ते 4 किलो अशी वांगी आहेत ही. एक वांग अर्धा किलोचं एवढं आहे.
केवढी मोठी मोठी आहेत ती. इथे ही सूर्यफुलं काढलेली आहेत. ही आपण सूर्यफुलाचा एक प्लॉट आहे आणि परिपक्व झालेली आहेत ती काढलेली आहेत आणि जी व्हायची आहे ती ठेवलेली आहे झाडावर. आता ही सुद्धा झाल्यावर काढली जातील. बघा, बाकी एवढं मोठं असं फूल आहे आणि मस्त असं गोल गोल त्या छान अशा बिया आहेत सूर्यफुलाच्या. केवढी अशी मोठी अशी मिरची काढलेली आहे, मोठे असं रास केलेली आहे. आणि सर्व सिमला मिरची आता ही सर्व पॅक करून ही मुंबईला पाठवणार बॉक्समध्ये भरून. आणि ही आहे तिखट मिरचीची झाडं आहे, त्याला पॉली हाऊस वगैरे लागत नाही तिखट मिरचीला. सर्व ही तिखट मिरची आहे. तर मी तुम्हाला जाते आणि ती शेगवाची झाडं आहेत, तर शेगवाच्या झाडांना शेगवा कशा लागलेल्या आहेत ते पण दाखवते. खूप अशा शेगवाच्या झाडांना शेगवा लागले आहेत, छोटी छोटी झाडं आहेत. तर हे पहा, इथे झाडं आहेत शेगवाची छोटी छोटी आणि यांना शेगवा लागलेले आहेत. पण त्याचं लांब लांब आहे ते बघा, हाताने तोडता येतील एवढ्या खाली आहेत. आणि बाजूलाही मिरचीची झाडं आहेत. बघा, फुलही आलेलं आहे शेगवाला, केवढ्या खाली आलेल्या आहेत शेंगा मस्तपैकी. आणि ही एक काढलेली तिखट मिरची काढलेली आहे, ही पण आता पॅकिंग करून मुंबईला पाठवणार. का मला मामाने एवढी भाजी दिली, बीट दिली, सिमला मिरची दिली, तिखट मिरची, त्याचप्रमाणे शेगवाच्या शेंगा आणि वांगी दिली आणि ही इकडे मिरची काढलेली आहे. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि शेअर नक्की करा.